महिला पोलीस कॉन्स्टेबल असतील.
मला कोणाला सुरक्षा द्यायची, कोणाला नाही सुरक्षा द्यायची, हा काही माझा विषय नाही, तो सरकारचा विषय आहे. माझं म्हणणं एवढं सरळ सोपं आहे की विधान भवनाच्या आवारात मेन गेट पासून ते विधान भवनामध्ये आत येईपर्यंत हा जो मधला पॅसेज आहे, या पॅसेजमध्ये आमदार जर चालत असेल आणि आमदाराला कोण उपसभापती असतील किंवा अजून कोणाच्या सुरक्षा रक्षकांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करणं योग्य आहे का, याचं आम्हाला उत्तर मिळावं.
हे 2 मिनिटं थांब रे बाबा. सर, तुम्हाला जाणून बाजूनी धक्काबुक्की झाली आहे का वरुणजी? जाणून बुजून?
धक्काबुक्की वगैरे झाली नाही, हे दुसऱ्यांदा झालं, हे दुसऱ्यांदा झालं, धक्काबुक्की वगैरे झाली नाही, एवढा काही झालं नाही मोठा विषय.
हा, पण तुम्हाला
नेमके तुमचे कॅमेरे होते म्हणून तुम्ही आज सगळ्यात मला विचारायला आलात, एवढा काही मोठा विषय झाला नाही, फक्त दुसऱ्यांदा घडलं. गेल्या वेळी जेव्हा त्या पायऱ्यांवरच मी उभा असताना त्यांच्याच एका सुरक्षा रक्षकांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केलेला. माझा एवढा सरळ सोपा प्रश्न आहे, आम्हाला ओळखत नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक येतात, मी समजू शकतो, पण म्हणून आम्ही छातीवर बिल्ले लावतो ना, ते बिल्ले पाहून बाबा आमदारांना तुम्ही जायला जागा तर द्या, एवढंच माझं.